कोल्हापुरातील क्रांतिसिंह नाना पाटील नगर रिंगरोड परिसरात नागरी सुविधांचा अभाव आहे. अनेक कॉलनींमध्ये अमृत पाईपलाईनला कनेक्शन जोडलेलं नाही. नागरिकांनी स्वखर्चातून अमृत पाईपलाईनला पाणी कनेक्शन जोडून घेतली आहेत, पण नवीन पाईपलाईन सुरू नसल्यानं पाणी पुरवठा होत नाही. कचरा उठाव वेळेवर होत नाही. सफाई कर्मचाऱ्यांची संख्याही कमी आहे. अनेक पथदिवे बंद आहेत. महापालिकेनं या समस्या सोडवाव्यात या मागणीचं निवेदन भाजप सहकार आघाडीनं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलं. क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसरात अनेक कॉलन्यांमध्ये नागरी सुविधांचा बोजवारा उडालाय. महापालिका प्रशासनानं या समस्या सोडवाव्यात या मागणीचं निवेदन भाजप सहकार आघाडीनं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलं. नाना पाटील नगर परिसरात अमृत जल योजनेची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. त्या पाईपपासून मीटरपर्यंत कनेक्शन जोडून देण्याची जबाबदारी महापालिकेची आहे. मात्र या भागात अमृत योजनेतून मीटरपर्यंत कनेक्शन जोडून दिलेली नाहीत. नागरिकांनी स्वखर्चातून अमृत पाईपलाईनला मीटरपर्यंत कनेक्शन जोडून घेतलंय. उर्वरित नागरिकांना अमृत पाईपलाईनला मीटरपर्यंत कनेक्शन जोडणी द्यावी. अमृत योजनेच्या पाईपलाईन टाकत असताना रस्ते खुदाई केली आहे, पण खुदाई झालेले रस्ते पूर्ववत केलेले नाहीत. त्यामुळं परिसरात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. आरोग्य कर्मचारी अपुरे असल्यानं आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. अनेक ठिकाणी पाईपलाईनला गळती लागल्यानं लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जातंय. ही गळती तातडीनं काढावी. अनेक ठिकाणचे पथदिवे बंद आहेत, ते पथदिवेही बसवावेत अशी मागणी सहकार आघाडी प्रमुख संतोष जाधव यांनी केली आहे. यावेळी अमोल टिपुगडे, सचिन कलिकते, प्रकाश पाटील, सचिन जाधव, ओंकार साळोखे, अक्षय शिंदे, अब्दुल मुजावर, योगेश ओटावकर उपस्थित होते.